नमस्कार मित्रांनो, आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या मुलींना मिळणार मोफत स्कुटी, असा करा अर्ज, पहा सविस्तर माहिती. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच आपल्या पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. Free scooty yojana. मंडळी, आजच्या काळात वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. महिलांसाठी सुरक्षित आणि परवडणारी वाहतूक ही काळाची गरज बनली आहे. इंधनाचे दर प्रचंड वाढले असल्याने सर्वसामान्यांना प्रवास खर्चाचा मोठा बोजा सहन करावा लागतो. ही परिस्थिती लक्षात घेऊन सरकारने महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. त्या अंतर्गत मोफत इलेक्ट्रिक स्कूटी वितरण योजना सुरू करण्यात आली आहे. बघा, या ठिकाणी योजनेचा उद्देश काय आहे ते जाणून घेऊया. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना सुरक्षित, सुलभ आणि स्वस्त प्रवासी सुविधा देणे हा आहे. यामुळे महिलांना सार्वजनिक वाहतुकीवर अवलंबून राहावे लागणार नाही. इलेक्ट्रिक स्कूटीमुळे इंधन खर्च वाचतो आणि प्रदूषण कमी होते. तसेच महिलांमध्ये स्वावलंबनाची भावना वाढीस लागते आणि शहरातील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होते. या योजनेच्या पात्रता व अटी जाणून घेऊया. या योजनेसाठी अर्जदार संबंधित राज्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. योजना केवळ महिलांसाठीच आहे. काही राज्यांमध्ये ट्रान्सजेंडर व्यक्तींनाही लाभ दिला जातो. शैक्षणिक पात्रतेनुसार दहावी, बारावी किंवा पदवी उत्तीर्ण महिलांना प्राधान्य दिले जाते. वयोमर्यादा अठरा ते चाळीस वर्ष आहे. विधवा, घटस्फोटित आणि एकट्या महिलांना विशेष प्राधान्य दिले जात आहे. बघा, या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे. अर्ज करताना आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र म्हणजेच दहावी, बारावी, पदवीची मार्कशीट यापैकी या दोनपैकी एक कुठलेही चालेल. जात प्रमाणपत्र, जर तुमच्याकडे आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर पासपोर्ट साईज फोटो आणि ड्रायव्हिंग लायसन असल्यास, नसले तरी चालेल, असे हे आवश्यक कागदपत्रे आहे. मोफत स्कुटी या योजनेची अर्ज प्रक्रिया जाणून घेऊया कशी आहे ते. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया प्रामुख्याने ऑनलाईन आहे. अर्जदाराने संबंधित राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज भरावा लागतो. सर्व माहिती अचूक भरून आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतात. अर्ज सादर केल्यानंतर मिळालेल्या पावती क्रमांक भविष्यातील संदर्भासाठी जतन करावा. अधिकाऱ्याकडून अर्जाची पडताळणी होऊन निवड केली जाते. बघा, या योजनेचे फायदे जाणून घेऊया. ही योजना महिलांसाठी आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या फायदेशीर आहे. यामुळे महिलांना प्रवासासाठी स्वतंत्रता मिळते. महिन्याला दोन ते तीन हजार रुपयांची इंधन खर्चाची बचत होते.
महिलांचे आरोग्य सुरक्षित राहते आणि पर्यावरणाचे रक्षण होते. शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी आणि नोकरी करणाऱ्या महिलांसाठी ही योजना वरदान ठरते. अडचणी आणि आव्हाने. या योजनेच्या अंमलबजावणीत काही अडचणी येतात. स्कूटीची मागणी जास्त आणि पुरवठा मर्यादित आहे. ग्रामीण भागात चार्जिंग सुविधा उपलब्ध नसणे ही मोठी समस्या आहे. बॅटरीची दुरुस्ती महाग आहे आणि सर्व्हिसिंग सेंटर दूर आहेत. अनेक पात्र महिलांना योजनेची माहितीच पोहोचत नाही. मोफत इलेक्ट्रिक स्कूटी ही योजना केवळ वाहन मिळवण्याची योजना नसून महिलांच्या सशक्तीकरणाचे एक महत्त्वाचे पाऊल आहे. पात्र महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा, स्वतःचे जीवनमान उंचवावे आणि समाजात सकारात्मक बदल घडवून आणावा, हे या योजनेमागील उद्दिष्ट आहे. या मुलींना मिळणार मोफत स्कुटी, असा करा अर्ज, पहा सं सविस्तर माहिती. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.